ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्य असतात. परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हा निष्कर्ष काढण्यासाठी प्रॉपरली त्या कंपन्यांचा अभ्यास करणे गरजेचे असते. आणि जेव्हा आपण उत्तम किंवा योग्य कंपनीत रक्कम गुंतवतो तेव्हाच दीर्घ मुदतीत त्या कंपनीतून नफा होत असतो. म्हणजेच काय, तर त्या कंपनीचा प्रॉपर अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आपले सर्व जे आपण कंपन्यांचे व्हिडिओ बनवलेले आहेत ते संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सुमारे 56 नंबरची कंपनी असणाऱ्या Eicher Motors ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहणार आहोत व त्या 6 मुद्द्यांवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, अयोग्य की उत्तम हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Eicher Motors व Eicher Motors ही कंपनी ॲटोमोबाईल ह्या सेक्टरमधील LCVS, HVCS म्हणजेच लाईट अँड हेवी व्हेकल ह्या श्रेणीतील वाहने बनवणारी ही कंपनी आहे. तर मित्रांनो, Eicher Motors ह्या कंपनीसारखेच काम करणारी स्पर्धक कंपनी जर बघितली तर ती आहे टाटा मोटर्स. मित्रांनो, टाटा मोटर्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही अजून बघितला नसाल तर बघा. त्याची लिंक मी ह्या Eicher Motors ह्या कंपनीच्या व्हिडिओमध्ये ठेवीन, तर तुम्ही तो अजून बघितला नसेल तर टाटा मोटर्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बघा. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 10 ऑक्टोबर 2025 आणि आज Eicher Motors ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत 6,965 रुपये ह्या किमतीला बंद झालेला आहे. म्हणजेच आजची करंट व्हॅल्यू आहे 6,965 रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो शेअर्स 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्याची जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, Eicher Motors ह्या कंपनीचा 52 वीक हाय आहे 7,122 रुपये 50 पैसे आणि 52 वीक लो आहे 4,508 रुपये 75 पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास Eicher Motors ह्या कंपनीचा एक शेअर्स 3,275 रुपये ह्या कमीत कमी 2 वर्षातील कमीत कमी किमतीत मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत अशीच 5 वर्ष मागं गेल्यास Eicher Motors ह्या कंपनीचा एक शेअर 5 वर्षाची कमीत कमी किंमत 2,015 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास Eicher Motors ह्या कंपनीचा एक शेअर्स 10 वर्षातील कमीत कमी किंमत जे 1,260 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर मार्केट कॅपिटल. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर Eicher Motors ह्या कंपनीचे बाजार भांडवल आहे 1,91,031 करोड रुपये.
मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजेच त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, Eicher Motors ह्या कंपनीला 2025 साली 4034 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 3553 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 2598 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 1616 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 1315 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजे थोडक्यात काय तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे, त्याला त्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणे असे म्हणतात. तर मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार आयशर मोटर ह्या कंपनीतील सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा सुमारे 49.7% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII, म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. त्यांचा हिस्सा Eicher Motors ह्या कंपनीत 25.83% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII, म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. त्यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा आयशर मोटर ह्या कंपनीत 15.76% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण Eicher Motors ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवर निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, Eicher Motors ह्या कंपनीला 2021 साली 1315 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 4034 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच म्हणजेच त्या कंपनीला मागील 5 वर्षात सतत वाढता नेट प्रॉफिट झालेला आहे. त्यामुळेच Eicher Motors ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 3275 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 2015 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 1260 रुपयाला मिळत होता, तोच Eicher Motors ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला सुमारे 6965 रुपयाला मिळत आहे. म्हणजेच थोडक्यात काय, तर Eicher Motors ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 3275. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कोणत्याही कंपनीचा आपण कमीत कमी एक शेअर्स घेऊ शकतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेऊ शकतो. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर Eicher Motors ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 3275 रुपये, 5 वर्षापूर्वी कमीत कमी 2015 रुपये, 10 वर्षापूर्वी कमीत कमी 1260 रुपये जर गुंतवले असते तर त्याच्या आत्ता करंट व्हॅल्यूला एका शेअरचे 6965 रुपये झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात लमसममध्ये काय, तर 10 वर्षापूर्वीची कमीत कमी किंमत 1260 रुपये जर आत गुंतवले असते तर त्याच्या आत्ता Eicher Motors ह्या कंपनीत 10 वर्षात 1260 रुपयाचे 6965 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की Eicher Motors ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. त्यांचा हिस्सा 49.7% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, कोणतीही कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते तेव्हा त्याच्यात प्रमोटर होल्डिंग हे 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर Eicher Motors ते 49.7% म्हणजे योग्य उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो, Eicher Motors ही कंपनी मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. तशीच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग ही 50% अधिक आहे, जे जवळजवळ 50% आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, पण लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी 52 वीक हायपासून त्या कंपनीत कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग, युद्धाच्या बातम्या, निगेटिव्ह न्यूज ह्या कोणत्याही कारणाने त्या शेअर्समध्ये जर पडझड 52 वीक हायपासून पडझड होत असेल तर ती खाली येणारी प्रत्येक किंमत गुंतवणुकीसाठी सुवर्ण संधी असते. तर मित्रांनो, लक्षात घ्या, Eicher Motors ह्या कंपनीचा शेअर 52 वीक हायपासून जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीप्रमाणे वार्षिक विश्लेषणानुसार Eicher Motors ह्या कंपनीत रक्कम गुंतवण्यास काहीही हरकत नाही. Eicher Motors ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, Eicher Motors ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचे अभ्यास व त्याचे निष्कर्ष असे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम ही नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त जवळच्या व्यक्तींना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.